योगासन हा सर्वांग आणि परिपूर्ण असा व्यायाम आहे हे आपल्याला माहिती आहे. तर रोजच्या धावपळीच्या सगळ्या धकाधकीतही कोणती आसनं किंवा प्राणायाम हे आवर्जून प्रत्येकाने केले पाहिजेत असं तुम्ही सांगाल?
योगासनं काय आहे की इतर व्यायाम प्रकाराला काही ना काही साधनं लागतात. आपण जिममध्ये जातो तिथेही साधनं असतात. काही खेळलं जरी तरी तिथं काही साधनं लागतात. क्रिकेटमध्ये म्हणा, बॉल, बॅट, स्टंप वगैरे सगळं लागतं. योगासनं असं आहे की हा याला काहीच साधन लागेल. तुमचं शरीर हेच एक साधन आहे आणि एक सतरंजी किंवा मॅट टाकली तर तुम्ही घरी देखील योगासनं करू शकता किंवा वर्गात करू शकता, योग वर्गात. त्याच्यामुळे योग वर्ग हा बिना खर्चाचा सर्वांग सुंदर, म्हणजे पायाच्या बोटापासून तर डोक्यापर्यंत व्यायाम देणारा, रक्ताभिसरण वाढवणारा, रोग निवारण करणारा असा प्रकार आहे. आणि आपला मूळ काय तो आपल्या भारतीय परंपरेचा अविभाज्य भाग आहे. म्हणून योगासनं हे सगळ्यात चांगले आहे म्हणजे आजच्या घडीला. तर ती माणसाने शिकावी, फक्त पुस्तक वाचून किंवा चार्ट पाहून करू नये, कारण त्याच्यात चुका होतात. योग वर्गात जावं आणि योग शिक्षकांना शिकावी आणि त्याआधी शिकण्याआधी आपल्या काय व्याधी असेल त्याचा देखील योग शिक्षकाचा उल्लेख करावा, म्हणजे ते तुम्हाला त्याप्रमाणे आसनं देतात. आणि तुम्ही दुसरा प्रश्न विचारला की साधारणपणे सर्वसाधारण माणसाने काय करावं, तर सूर्यनमस्कार हा आपला अगदी सुंदर योगासनाचा प्रकार आहे. तर काही जण दहा क्रमांकात करतात, आमच्या जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळात बारा अंकात करतो, त्याला काही फरक पडत नाही. सूर्यनमस्कार घालणे रोज हे मनुष्याने एक आपला दैनंदिन पूजापाठचा भाग समजला पाहिजे, कारण त्याच्यात सूर्यालाही नमस्कार आहेच आणि सूर्य आपण देवता मानली आहे. आणि बारा सूर्यनमस्कार घातले आणि समजा इतर काहीही केलं नाही, गाईचं जीवन आहे खूप, तरी तुम्हाला पुरेसा व्यायाम होतो. परंतु त्याचं एक्सेप्शन घेऊ नये, म्हणजे सूर्यनमस्कार घालून इतरही आसनं करावी आणि थोड्याफार शुद्ध प्राणायामाच्या क्रिया कराव्या. तर प्राणायाममध्ये शुद्धिक्रिया जी कपालभाती आहे ती करावी आणि लोम विलोम प्राणायाम हा बिना कुंभकचा करावा. कुंभक हा वगैरे प्राणायामाचा भाग शिकल्यानंतर, प्रॅक्टिस झाल्यानंतर करावा, नाहीतर काय त्यांनी अपाय देखील होऊ शकतो. लोक काय कुंभकाचे बाकी वाढवून देतात आणि इतर त्याचा रेचक वगैरे पूरक वगैरे याचं प्रमाण पाळत नाही. तर त्याच्यामुळे साधा लोम विलोम प्राणायाम म्हणजे उजवीकडनं श्वास घेतला दीर्घ, डावीकडनं हळूहळू सोडला, डावीकडून श्वास घेतला उजवीकडून सोडला, तर हा लोम विलोम प्राणायाम. आणि एक आसन म्हणजे सर्वांगासन.
हे आसन केलं तर रक्ताची गती ती तेज होते, शुद्ध होते रक्त आणि जवळपास सर्व अवयवाला फायदा मिळतो. म्हणजे शीर्षासन मी एवढ्यासाठी सांगितलं नाही की शीर्षासनाला आसनाचा राजा म्हणतात, पण ते जरा कठीण आहे आणि पडलं वगैरे तर इजा होते. सर्वांगासन हे सेफ आहे, म्हणून मी सर्वांगासनचं समर्थन करतो.
म्हणजे मला असं वाटतं की काकांनी आत्ता जे काही शब्द सांगितले की लोम विलोम किंवा कुंभक, तर या सगळ्या गोष्टी किंवा या सगळ्या क्रिया या प्रत्यक्ष योगगुरूंकडून शिकण्याच्या आहेत. तर त्यामुळे काका सांगतात म्हणून फक्त केवळ यूट्यूबवरनं दुसरे व्हिडिओ बघून ते करणं इतकं हे नाही आहे मला वाटतं. तर म्हणजे योग म्हणजे तो ऑनलाईन क्लास असो नाही तर ऑफलाईन असो, तो रीतसर लावून पहिल्यांदा त्या गोष्टी शिकून मग तुम्ही घरच्या घरी करू शकता.